आपल्या S K Aagri kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या kitchen मध्ये मी बनवत आहे पापलेट फ्राय. त्यासाठी मी ही पापलेट घेतली आहेत, ते आता आपण कापून स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण हे पापलेट कट करून स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता त्याला आपण मसाले लावून घेऊया. आधी आपण मीठ लावूया, अर्ध लिंबू पिळूया, हळद लावूया, मसाले घालूया आणि हे आपलं वाटण आहे, आपण वाटण घालून घेऊया. आता आपण हे मिक्स करूया. हाताने चांगलं ह्याला चोळून घेऊया दोन्ही बाजूने. आता आपण हे मसाले लावून दहा मिनिटासाठी ठेवून घेऊया. आपला हा तवा गरम झाला आहे. आता आपण ह्यात तेल घालून घेऊया. आपण दहा मिनिटासाठी हे पापलेट ठेवून दिलेलं वाटण लावून, आता आपण ते तव्यात ठेवून घेऊया. आता आपण हे पलटून घेऊया. आता आपण हे दुसऱ्या साईडने पलटूया. आता आपण हा काढून घेऊया. आपलं हे पापलेट तयार आहे. आता आपण हे आपलं राहिलेलं दुसरं पापलेट हे पण तळून घेऊया. आता आपण आपलं हे पापलेट पलटून घेऊया. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. आता आपलं हे पण पापलेट तयार आहे, आपण काढून घेऊया.
आपलं हे पॉपलेट फ्राय खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share आणि subscribe करा.